का बरं? तुमचा आशीर्वाद पाहिजे, असं नाही ना, तरी पण तुमचा आशीर्वाद खूप मोलाचा आहे. घ्या, आज वर जायचंय, येऊ का?
जांभळपटत चाललोय आम्ही.
चला येतो, चला
ओ सर सर सर
सर.
अहो सर नमस्कार सर. <laughs> चांगला प्रचार चाललाय हा? पाहतोय म्हणलो काय चाललंय सरांचं, पाव काय सांगाल?
आता फक्त लीड किती हा विषय
चाललंय थोडं.
हम्म लीड किती? इतका आत्मविश्वास आलाय.
नाही, जनभावना आहे ना, ती तुम्ही थांबवू नाही शकत कोणाची.
हम्म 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 हम्म.
लीड किती हा विषय घ्यायचा आहे.
पिंपरी पेंढार गाव घेतलं.
आज पिंपरी पेंढार, कालपर्यंत आम्ही उंब्रज, उंब्रज एक दोन आणि त्याच्या आधी पिंपळवंडी, ही सगळी गावं पायी चालत प्रत्येकाच्या घरी जात, प्रत्येकाचा आशीर्वाद घेत, आमचं विजन, आमचं काम सांगत, आमचा प्रामाणिक प्रयत्न जो चालला आहे त्याच्या मागची भूमिका आणि आमचा जो काही स्वच्छ आणि चांगला हेतू आहे ती भूमिका मांडण्याचं काम आम्ही प्रामाणिकपणानं करतोय. लोकांचा, जनतेचा, सगळ्यांचा आमच्या बाजूने कौल आहे, तो मतामध्ये रूपांतरित होणार आहे. ते मताची आकडेवारी किती लीड ही फक्त आम्हाला मोजायचं बाकी आहे.
काय जास्त कार्यकर्ते जास्त दिसत नाहीये.
आज जवळजवळ दीडशे लोक आमच्यासोबत आहेत. सगळेजण आम्ही खारवण्यामध्ये काही वीस पंचवीस, आपल्या गाजरपाटामध्ये काही आहेत, काही इकडे वरच्या आपल्या दुर्गपटामध्ये काही गेलेले आहेत.
वाड्या वस्त्यांवर डिवाइड केलं.
आता आमच्याबरोबर काही खूप सारी मंडळी आहेत. एकत्र गेली तुम्हाला खूप मोठी रॅली पाहायला मिळेल.
हा येतात बाब.
पण आज रॅली की आमचं ठरलेलं आहे की कुठेही प्रदर्शन करायचं नाही. जे आपल्या ह्या गावामध्ये विभागून सगळे आमची माणसं आहेत त्यांचं प्रदर्शन करत आपल्याला कुठलाही या दादांच्या निधनानंतर असा कुठलाही जल्लोष किंवा कुठल्याही गोष्टी आम्ही करणार नाही आहोत. नम्रपणाने लोकांसमोर जातोय आणि आम्ही आमचं मताचं दान त्या ठिकाणी त्यांना मागतोय.
कसा आहे उमेदवार?
एक नंबर. मी लोकांना सांगितलं मला एक मत कमी द्या, पण या पठ्ठ्याला जास्तीची मतं द्या.
आपण आता समजा आता हे उमेदवार आहे, केस बीस काय म्हणतील, कसं काय?
नाही बघा, ते मी स्वतःच जाणे जाणीव करून घेतली. हे असं का आध्यात्मिक जीवनामध्ये माणसं जगत असताना त्यांच्यामध्ये विरक्ती येते. विरक्ती आली की त्यांच्याकडे त्यागाची भावना जन्माला येते. आणि हे श्री श्री रविशंकर श्री श्री रविशंकर यांच्या अध्यात्म साधनेचे त्या ठिकाणी अनुयायी आहेत आणि त्यांच्या दररोजचं मेडिटेशन असेल, एकाग्रता त्या ठिकाणी योगासनांच्या निमित्तानं असेल, मनन चिंतन असेल, हे करणार हा एक प्रामाणिक माणूस आहे. घरामध्ये
पहिल्यापासून केस वाढवले सगळे.
हा, आणि त्यावेळेला काय होतं,
लोकांना असं वाटतं नाही असं काय बाबा.
नाही आम्ही आमच्या आर्ट ऑफ लिव्हिंग मध्ये असं मानतो, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक. लोक काय म्हणतील नाही याच्यात नाही जायचं, लोकांसाठी काय करता येईल हा विचार घेऊन मी पुढे चाललोय. लोक मला काय म्हणतील काय नाही याच्यात मी कधी तो फरक मानत नाही. मला जे लोकांसाठी करायचे ते प्रामाणिकपणाने करायचे. गेली दहा बारा वर्ष संदीप भाऊ मी तुम्हाला ओळखतो, तुम्ही मला ओळखता. आपली नेहमी आपली गाठभेट जुन्नर या ठिकाणीच असते.
नाही, आपली आहे परंतु आम
आणि मला सांगायचंय काय, मला मी या प्रचारात मी माझा प्रामाणिकपणे प्रचार करण्यासाठी प्रत्येकाच्या दारात जातोय, मतांचा जबाब त्या ठिकाणी मागतोय. आणि आम्हाला जी उमेदवारी मिळाली म्हणजे मला किंवा विजय सरांना, कोणाचा लाडक लाडका कार्यकर्ता आहे किंवा कोणाचा लय नातेवाईक आहे किंवा कोणाचा आमच्या घरातले राजकीय वसा वारसा घेऊन कोण पुढं आले किंवा त्यांच्या बदल्यात आम्हाला, असं नाही आहे. आम्ही प्रामाणिकपणाने आमच्या गावात आमच्या विभागात काम केले, त्याच्या जोरावरती आम्हाला उमेदवारी दिली आहे. आता तो विश्वास जो पक्षाने आमच्यावर दिला आहे तो विश्वास त्या ठिकाणी आम्ही आमच्या याच्यात डोक्यात ठेवून आम्ही खाली तळागाळात जाऊन आमचा प्रचार करणार आहे आणि त्या ठिकाणी आम्ही चांगल्या मताने ह्या लोकांच्या सेवेसाठीच निवडून येणार आहे हे तुम्हाला आज सांगतो.
बर, मला सांगा काय तुमच्या पिंपळवंडी गावामध्ये काकडे जेडपी नाही जाऊ दे, चालू दे, जेडपी चे सदस्य आहेत आणि आता तुम्ही विजय कुराड्यांसाठी मतं
ती आवाज कमी करा, आवाज आवाज कमी करा.
आमच्या गावात आमच्या गावात कोण झेडपी सदस्य काकडे आत्ता तरी नाहीये, लेंडे साहेब होते
मागतायत आणि आता उमेदवार
उमेदवार उमेदवार मंगेश अण्णा काकडे आहेत. आणि या ठिकाणी मी ज्या पॅनलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार जे आहेत विजय सर कुराडे त्यांचा त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने प्रचार करतोय. पिंपळवंडीतला जरी उमेदवार असला तरी लोक आळा पिंपळवंडीचा विचार करून या मतदानात मतदान करतील. आणि जो हुशार आहे, जो लोकांसाठी चोवीस घंटे अवेलेबल आहे, लोकांचे प्रश्न सोडू शकतो, त्याच ठिकाणी सक्षम उमेदवार म्हणून विजय सरांकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं.
शरद सोनवणेंचा बराच होल्ड आहे पिंपळवंडीमध्ये, त्यांचं ऐकतात.
सर, ही निवडणूक सगळ्यात महत्त्वाचं, ही निवडणूक कार्यकर्त्यांची, कुठल्याही नेत्याची नाही. त्याच्यामुळे लोक निवडताना कार्यकर्ता निवडतील, कुठलाही नेत्याचं ह्या ठिकाणी दबावतंत्र किंवा कुणाचा आदेश या ठिकाणी चालणार नाही. कारण लोकांना माहिती आहे का आपल्याला ज्या ठिकाणी ज्या ज्या ज्याच्या दारात जायचंय तिथं वेटिंग नाही लागला पाहिजे, तिथं दरवाजा सतत उघडा पाहिजे. लोक हाच विचार करतील की सहज उपलब्ध होणारा माणूस कोण, जो प्रश्न आपला फोनवर सोडून असा माणूस कोण, लोक त्याच दिशेने जाऊन मतदान करणार आहेत. हे सोडून द्या आता पक्ष किंवा बाबा हाले जेव्हा व्हायचा आहे तो ले, अहो काम करणारा महत्वाचा आहे आजला. लोक त्याच दृष्टीने त्या ठिकाणी पाहिल पाहतील, हा विश्वास आम्हाला जनतेतून आलेला आहे. आम्ही सगळीकडे प्रचार करतो, लोक आम्हाला एवढं म्हणायची अहो काय यांनी असं केलं त्यांनी तसं केलं, म्हणलं तो चष्मा आमच्याकडे पाहायचा बदला, कारण ही वेळ आलेली आहे. सच्चा कार्यकर्ता कोण आहे, जो तुमच्या सुखदुःखात कोण उभं राहील, जो तुमचे प्रश्न कोण सोडविल. संदीप भाऊ, आम्ही जनतेला ठोस ठामपणाने त्या ठिकाणी जाऊन सांगतोय, तुमच्या दारात उभं राहून तुमचे प्रश्न सोडवणार आहे. जर हे सांगायला जर आम्हाला बळ आले ना, ते फक्त आमच्या अनुभवातून आले. आम्ही गेल्या वर्षात जी काही कामं केली त्याचा अनुभव आमच्या पाठीशी आहे आणि त्या अनुभवाच्या जीवावर ही निवडणूक आम्ही लोकांसाठीच जिंकणार.
जिंकणार
आणि येथे जे पाच वर्ष जे आहेत ते पाच वर्ष जनतेच्या दारात जनतेच्या सेवेसाठी एक सेवेकरी म्हणून उभं राहणार आहे.
वा, शरद सोनवणेपेक्षा पास भारी बोलतो.
नाही, बोलण्याचा विषय नाही सर, ह्या कामाचा विषय.
नाही नाही ते फक्त जे केलेला माणूस बोलतोय, बोलून करण्यापेक्षा करून बोललेलं बरं.
जे कामं आम्ही केली संदीप भाऊ, असे प्रश्न लई आहेत, लई छोटे छोटे आहेत, पण त्या छोट्या प्रश्नांसाठी आमदारांकडे जायचं का, जिल्हा परिषद सदस्याकडे जायचं का, बाबा सरपंचाकडे जायचं का, लोकांना पहिला प्रश्न हा पडतो. त्याच्यामुळं तो पहिलाच प्रश्न ज्या वेळेला असा पडतो त्यावेळेला लोक फक्त एकच विचार करतात सामान्य कार्यकर्ता कोण, आणि त्यांना एका सेकंदात एकच नाव आठवतं, म्हणजे नितीन विजय काकडे, राहणार पिंपळवंडी, संपला विषय. काम त्याच मिनिटाला ज्या वेळेला त्यांच्या डोक्यात नितीन काकडेचं नाव येतं ना, त्याच मिनिटात त्यांचं अर्ध काम झालेलं असतं. हा विश्वास जनतेला देखील आहे आणि मला त्यांच्यावर हा विश्वास आहे की जनता ह्या वेळेला त्याच कार्यकर्त्याला निवडून देईल जो कार्यकर्ता त्यांच्या दारात जाऊन त्यांचे प्रश्न मार्गी लावतो.
आता पण आता लोक क्रॉस मतदान करतील, एक मत तुम्हाला वर एक काकड्यांना.
नाही, मी आज आम्ही प्रचार करताना असं सांगतोय, जर सिंगल मत द्यायचं असेल तर आम्हाला मत देऊ नका, द्यायची तर दोन्ही मतं आम्हाला द्या. प्रामाणिकपणाने तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर त्या त्या मिनिटाला त्या क्षणी सोडवलं जाईल, पण तुम्ही चुकीच्या पद्धतीनं क्रॉस वोटिंग करू नका. मी आमच्या भागात असं सांगतोय, मला एक वेळेस मतं कमी झाली तरी चालतील, पण सरांना मतं कमी नका करू. आणि सर त्यांच्या बाकीच्या गावांमध्ये सांगतायत मला नका देऊ पण नितीनला द्या, म्हणजे आमची सांगड जुळली, ही जुळायला पण टाइम जातो साहेब. आणि एकच सांगायचंय संदीप भाऊ, तुम्ही जुन्नर तालुक्याचं राजकारण अख्खं उघडून पेलेले आहेत, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी या ठिकाणी माहित आहेत. आज जर तरुण वर्गाला किंवा हुशार व्यक्तिमत्वाला जर तुम्ही राजकारणात संधी दिली नाही तर हा तालुका फक्त राजकारणातच ओळखला जाईल, कार्य करणारा कार्यकर्ता या ठिकाणी दिसणार नाही. म्हणून संदीप भाऊ, तुमच्या चॅनल मार्फत आम्हाला तमाम मायबाप जनतेला एकच विनंती करायची आहे, राजकारण पाच पाच वर्षांनी बदलत असतं, पण कार्यकर्ते ज्या ज्या वेळेला दहा दहा वर्ष वीस वीस वर्ष तुमची कामं करतात त्या कार्यकर्त्यांचा सन्मान करण्याची वेळ ही खरं तर ही निवडणूक आहे. या वेळेला निष्ठावान आणि लाडका उमेदवार याकडे पाहू नका, काम करणारा उमेदवार तुम्ही त्या ठिकाणी पहा आणि त्यालाच मतदान तुम्ही या ठिकाणी करा.
ना ना
अरे जाऊ दे.
आणि या
किशा
बोला, काय सांगाल? चांगलं आहे, जोडी चांगली जमली.
नाही बघा, नितीन भाऊचं आणि माझं जे बॉन्डिंग आहे ते आमचं नातं हे काही मत मागण्यापुरतं तयार झालेलं नाही आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेवरती सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या ठिकाणी येणार आहे. आदरणीय नामदार सुनेत्राताई पवार या आमच्या आता नेत्या म्हणून त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री पदावर आहेत. त्याचप्रमाणे त्या पालकमंत्रीसुद्धा या जिल्ह्याच्या होतील. हे सगळं झाल्याच्या नंतर ज्यावेळी पालकमंत्री डी पी डी सीचा फंड, जिल्हा परिषदेचा फंड आणण्याच्याकरता ही सत्ता आपल्या पक्षाची असेल तर ते काम अधिक सोपं होणार आहे. म्हणजे मला फक्त प्रश्न घेऊन जायचा आहे, ताईंपुढे ठेवायचा आहे आणि ताई त्यावरती पाहून त्या ठिकाणी सही करणार आहे. म्हणजे या भागाचं भलं करायचं असेल, विकासाचा जो काही ओघ आहे निधीचा तो कायम ठेवायचा असेल तर दादांच्या नंतर ताईंना त्या ठिकाणी सगळी सूत्र सोपवल्याच्या नंतर ताई त्या ठिकाणी आम्हाला मोठ्या ताकदीनं सपोर्ट करतील, ती ताकद आमच्या मागे उभी करतील आणि आम्ही सगळी ताकद जनतेसाठी वापरू. यामुळे ही नाळ जनता तोडणार नाही, ती भावनेला बळी पडणार नाही, ती काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं ही जनता आहे याचा प्रत्यय आम्हाला प्रचारामध्ये येतोय. त्यामुळे आम्ही विजयाच्या बाबतीमध्ये निश्चिंत आहोत. आमचं म्हणणं एवढे, आता आम्हाला लीड किती?
धन्यवाद, thank you. आणि तुमच्या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. नितीन भाऊ खूप चांगलं काम करताय, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you
sir, चांगलं काम आहे तुमचं.
Thank you.
आणि आम्हाला एक विश्वास पण आहे संदीप भाऊ, चांगलं काम करणाऱ्याच्या मागे जनताच नाही तर चौदा हजार स्तंभ जो तुमचा आहे पत्रकार, ते देखील त्यांच्या मागे प्रामाणिकपणाने तितकेच उभे राहतात.
हम्म.
हा मला विश्वास आहे. जुन्नर तालुक्याची ही संस्कृती खरं तर. संदीप भाऊ, तुम्ही या ठिकाणी आलात, आमच्या उमेदवारीचं प्रचार दौऱ्याची हा आणि हे सगळं
प्रचार दौऱ्यात आमच्या धावपळीत तुम्ही अचानक भेटलात, खूप
हो,
जाणून घेतलं, तुम्हाला पण शुभेच्छा आहेत आणि तुमचे पण आभार आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद.
ठीक, thank you thank you.
संध्याकाळी आम्ही एकत्रपणे गावामध्ये आहोत, तेव्हा या, मग तुम्हाला किती लोकसंख्या आहे, किती लोक सपोर्ट करते मला पाहायला मिळेल.
बर बर येतो.
आज आम्ही भागाभागात फिरतोय गावागावामध्ये, बरोबर.
आळेमध्ये जरा ताकद दाखवा.
या की उद्या आळ्यात बघा.
ते म्हणतात आळे म्हणजे गावातूनच अं, सरांना काय.
अहो मी तुम्हाला कालच सांगितलं, आमच्या आळ्यातले जे माझे विरोधक लोक आहेत, ज्यांना मी पचत नाही, ज्यांना
पाण्याची बाटली आण.
हो, हे खरं आहे, हे हे खरं आहे.
मला ज्यांना मला असं करून धरता येत नाही, त्यांच्यासाठी मी नको असेल ती लोक बाहेरगाव प्रचार करतात माझ्याविषयी विरोधात.
ते
पण आळे गावातले सगळी सामान्य जनता, सगळे माझे माता भगिनी, सगळे मतदार प्रचंड मताधिक्य मला आळून देणार आहे, प्रचंड मताधिक्य.
यांच्या सरांच्या आम्ही आग्रह यांच्याच मळ्यातले आम्ही.
तुम्ही पाहत राहा, कारण हा इतिहास घडणार आहे. आणि आळे गावामधून ही मिळालेली संधी आणि आळे गावात मिळालेली उमेदवारी इथं सोनं करण्याचं काम माझे आळेकर करतील. मग आमच्या पुढे आळ्यातल्या कोणाला काय सांगायचं ते सांगू द्या, आमचे लोक जे करायचे ते बरोबर सगळं करणार आहे, आमचे मतदार जे करायचे ते करणार आहे, ते चिंता नाही आम्हाला.
चला, धन्यवाद, thank you.
चलो.